हॅलो मुलांनो, तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे ससा आणि सिंह. चला तर मग सुरू करूया. गोष्ट अशी आहे की एकेकाळी एका जंगलात एक क्रूर सिंह राहत होता. तो दररोज एका प्राण्यांना ठार मारीत असे. एके दिवशी सर्व प्राणी एकत्र आले. सर्व प्राण्यांनी त्या सिंहाला तू प्राण्यांना ठार करू नकोस अशी विनंती केली. माझ्या जेवणाच्या वेळी रोज एका प्राण्याला माझ्याकडे पाठवा, म्हणजे मी अन्य प्राण्यांना त्रास देणार नाही, असे सिंह म्हणाला आणि गुरगुरला. ज्या दिवशी एकही प्राणी येणार नाही त्या दिवशी मी तुम्हा सर्वांना ठार मारीन, अशी धमकीही सिंहाने सर्व प्राण्यांना दिली. त्यावर सर्व प्राण्यांनी सिंहाची ती अट मान्य केली आणि रोज एक एक प्राणी सिंहाकडे जाऊ लागला. एके दिवशी सशाची वेळ आली. तो सिंहाकडे जायला निघाला तेव्हा रस्त्यात त्याला एक विहीर दिसली. विहीर दिसताच सशाला एक कल्पना सुचली. भन्नाट कल्पना सुचल्यामुळे आनंदात ससा दिवसभर जंगलात भटकत राहिला. संध्याकाळी उशिरा तो सिंहाच्या गुहेपाशी गेला. सिंहाने त्याला गुरगुरतच विचारले, काय रे, दिवसभर कुठे होतास? ससा अत्यंत नम्रपणे म्हणाला, मी येतच होतो, पण रस्त्यात मला दुसरा सिंह भेटला. त्याने मला अडवले. सिंहाने त्याला रागावूनच विचारले, कोठे आहे तो दुसरा सिंह? ससा म्हणाला, चला मी दाखवितो. ससाच्या पाठोपाठ सिंहाची स्वारी निघाली. दोघेही विहिरीपाशी आले. ससा म्हणाला, महाराज, तो सिंह या विहिरीत लपला आहे. सिंहाने विहिरीत डोकावून पाहिले. स्वतःचेच प्रतिबिंब त्याने पाहिले. ते प्रतिबिंब म्हणजे त्याला दुसरा सिंह वाटला. अत्यंत रागाने त्याने विहिरीत उडी मारली. अत्यंत खोल असलेल्या विहिरीत सिंह पडला आणि जंगलातील प्राण्यांचा प्रश्नच सुटला. सर्वांना खुशी वाटली, हायसे वाटले आणि जंगलात आनंद पसरला. काय बोध घेतला की शक्तीपेक्षा कधीही युक्ती श्रेष्ठ. पुन्हा भेटूया दुसऱ्या गोष्टी.